नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा तयारीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज मी वर्ग कसे काढायचे, एकक स्थानी एक नंबर आहे त्याचे वर्ग कसे घ्यायचे, त्याच्या शॉर्ट ट्रिक्स या टीचिंग करणार आहे. जर तुम्ही नवीन असाल या चॅनलवर तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला की व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आपण बघूया, एकक स्थानी एक अंक आहे अशा संख्येचे वर्ग कसे काढायचे त्याच्या शॉर्ट ट्रिक्स बघूया. हा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा आहे. सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये या टाईपचे प्रश्न पडतात. एम पी एस सीच्या सर्व स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती असू द्या, ग्रामसेवक भरती असू द्या, तलाठी भरती असू द्या, हे जे प्रश्न आहेत हे खूप जास्त महत्त्वाचे आहेत. तर चला बघूया. एकवीस, त्यापूर्वी अकराचा वर्ग सगळ्यांना माहित आहे. अकराचा वर्ग आहे एकशे एकवीस. तर आपण एकवीसचा नंबर घेऊया. तीन स्टेप मध्ये हे आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. पहिल्यांदा बघा, पहिल्यांदा स्टेप वन मध्ये एकचा वर्ग घेतो मी. एकक स्थानी अंक आहे, एकक स्थानी जो एक हा अंक आहे त्याचा पहिल्यांदा वर्ग घेऊया. ओके, वनचा वर्ग आहे एक. पुढे स्टेप टू मध्ये काय करायचं आहे, टू ने ह्या नंबरला मल्टिप्लाय करायचं. टू मल्टिप्लाय बाय टू म्हणजे दोन गुणिले दोन बरोबर चार, बरोबर आहे. दोन आणि दोनचा गुणाकार चार आहे. पुढे दशक स्थानी दोन हा अंक आहे, दोनचा वर्ग घेऊया आपण इथे, दोनचा वर्ग घेऊया, तो आहे चार. म्हणजे पहिल्यांदा मला काय करावं लागेल ते बघा, हा जो चार नंबर आहे तो असं लिहावा लागेल चार, हा स्टेप टू चा नंबर फोर आणि स्टेप थ्री चा नंबर वन हा या स्वरूपात मेन्शन करावा लागेल. म्हणजे एकवीसचा वर्ग आहे चारशे एक्केचाळीस. ओके, आता एकतीसचा वर्ग बघूया. एकक स्थानी एक हा अंक आहे, एकचा वर्ग आहे एक, एकचा वर्ग आहे एक. पुढे बघा, ह्या टू ने ह्या थ्री ला मल्टिप्लाय करूया. टू इंटू थ्री म्हणजे दोन गुणिले तीन, त्यांचा गुणाकार आला सहा, बरोबर आहे बेत्रिक सहा. पुढे तीनचा वर्ग बघूया, तीनचा वर्ग आहे नऊ. आता क्रमाने नंबर लिहायचा, नऊ सहा एक, नऊ सहा एक. बघा किती सोपं आहे, कमी वेळाचे कॅल्क्युलेशन झालं. एकतीसचा वर्ग आहे नऊशे एकसष्ट. आता एक्केचाळीसचा वर्ग बघूया. पहिल्यांदा काय करायचं, एकक स्थानी एक आहे, एकचा वर्ग घेऊया एक.
पुढे या दोन नंबरने ह्या चारला मल्टिप्लाय करूया, म्हणजे दोन गुणिले चार यांचा गुणाकार आला आठ. पुढे दशक स्थानी चार हा अंक आहे, त्याचा वर्ग घेऊया. तो वर्ग आहे चारचा वर्ग किती आहे? सोळा. आता लिहिताना बघा क्रमाने लिहायचं, सोळा आठ एक. इथे मला हा नंबर सोळा लिहावा लागेल, त्याच्यानंतर आठ, त्याच्यानंतर एक. एकेचाळीसचा वर्ग आहे सोळाशे एक्क्याऐंशी. ओके, सोळाशे एक्क्याऐंशी. आता एकावन्नचा वर्ग बघूया. एकावन्नचा वर्ग बघा आता स्टेप वन, वनचा वर्ग बघूया, वन, वनचा वर्ग one. Step two, step two मध्ये या टू ने या फाईव्ह ला मल्टिप्लाय करूया, दहा, हे मल्टिप्लिकेशन आलं. त्यानंतर पाचचा वर्ग तुम्हाला माहित आहे, पाचचा वर्ग आहे किती? पंचवीस. ओके, आता या संख्येचा आपल्याला वर्ग पाहिजे. इथे थोडासा बदल आहे, म्हणजे एक्केचाळीस पर्यंत या मेथडला तुम्ही जाऊ शकता. एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव हे जे नंबर आहेत इथे थोडासा बदल आहे. इथे बघा आता हा पंचवीस नंबर आहे, काय करायचं बघा आता इथे दोन अंकी नंबर आहे, त्यापैकी एकक स्थानचा जो अंक आहे तो आहे तसा मेन्शन करायचा पुढे, आणि हा जो वन आहे तो हातच्या पुढे कॅरी करायचा पंचवीस मध्ये. ओके, हा जो वन आहे तो हातच्या पंचवीस मध्ये कॅरी करायचा, म्हणजे पंचवीस अधिक एक किती येणार आहे? सव्वीस. ओके, पंचवीस अधिक एक सव्वीस हा नंबर घेतला. पुढे हा झिरो आहे तसा इथे झिरो लिहायचा, पुढे हा वन आहे तसा वन इथे लिहायचा. हा बदल आहे एक्कावन्न पासूनचे जे वर्ग आहेत त्यामध्ये हा बदल लक्षात ठेवा. एकचा वर्ग एक आहे तसा लिहिला, पुढे हा झिरो आहे तसा इथे लिहिला, हा पुढचा जो वन आहे तो हातच्या पुढे कॅरी केला, म्हणजे आपण पंचवीसचं रूपांतर सव्वीस मध्ये केलं, सव्वीस झिरो एक. आता एक्क्याण्णवचा वर्ग बघूया. बघा पहिलं काम काय करायचं, एकचा वर्ग किती? एक, हे तुम्हाला माहित आहे. पुढे ह्या दोन ह्या नऊ ला गुणूया, दोन गुणिले नऊ किती आले? अठरा. ओके, अठरा हा नंबर भेटला. पुढे नऊचा वर्ग किती? एक्क्याऐंशी. नऊचा वर्ग आहे एक्क्याऐंशी. बघा आता मला इथे एक्क्याण्णवचा वर्ग फाइंड आउट करायचा आहे. काय करावं लागेल बघा आता इथे पहिल्यांदा मी हा नंबर जो आहे हा वन नंबर आहे तसा वन नंबर इथे घेतो. पुढे अठरा हा नंबर आहे स्टेप टू मध्ये, त्यापैकी एकक स्थानचा फक्त नंबर घेणार मी आठ आणि हा वन पुढे हा चार कॅरी करायचा, म्हणजे हा वन हा एक आहे, एक अधिक एक किती येणार दोन, आणि हा आठ नंबर आहे तसा घ्यायचा या स्वरूपात ब्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याऐंशी. तर हा बदल बघा, एकावन्नसाठी हा असा बदल करायचा, एकसष्ट साठी, एकाहत्तर साठी, एक्क्याण्णव साठी हा बदल हा असा करायचा. ब्याऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याण्णव साठी ही किंमत भेटली, एक्क्याण्णवचा वर्ग आहे ब्याऐंशी एक्क्याऐंशी. आता तुम्ही एक्क्याऐंशीचा वर्ग किती आहे हे सॉल्व्ह करा आणि कमेंट्समध्ये मला सांगा, रिप्लाय द्या. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला की लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ह्या ज्या आहेत या शॉर्ट ट्रिक्स वापरायच्या आहेत आणि वर्ग कसे काढायचे हे तुम्ही सोप्या पद्धतीने कॅल्क्युलेशन करू शकता. ओके, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पॉइंट्स भेटूया. Thank you.